निवडणुकीचा प्रचार जरी सुरू असला तरी मी सकाळी आधी माहिती घेतो की कुठे अवकाळी आहे मुख्यमंत्र्यांची माहिती निवडणुकीचा प्रचार जरी सुरू असला तर मी सकाळी आधी माहिती घेतो की कुठे अवकाळी पाऊस आहे त्याप्रमाणे प्रशासकीय यंत्रणांना सूचना देतो की तात्काळ पंचनामे करा हे शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे सर्वसामान्य युवा महिला शेतकरी आणि गरीब या सर्वांना या जाहीरनाम्यातून त्यांचं जीवनमान बदलण्याचा हा मोदीजींचा जाहीरनामा आहे आणि राजकारणी हे सर्व निवडणुका व्यस्त आहेत त्यामुळे शेतकरी संकट आहे संकटासाठी म्हणतो निवडणुका जरी असल्या प्रचार जरी सुरू असला तरीसुद्धा सकाळी पहिलं मी माहिती घेतो कुठे कुठे अवकाळी आहे कुठे गारपीट आहे आणि त्याप्रमाणे मुख्य सचिव आणि विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना सूचना देतो की तात्काळ पंचनामे करा तात्काळ त्यांना मदत द्या या प्रकारच्या माझ्या सूचना असतात त्यामुळे जरी निवडणुका प्रचार असला तरी हे सरकार जे आहे हे शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ही आमची भूमिका आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नुकसा मिळेल शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही भाजपचा जाहीरनामा म्हणजे महायुतीचा जाहीरनामा तुमचा जाहीरनामा त्याचा मी महायुतीचा जाहीरनामा आहे त्याचं मी स्वागत केलं आहे की गेले दहा वर्षामध्ये आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी या देशासाठी जे काही केलेलं आहे विकासासाठी जे काही केलं आहे ते आपल्याला माहीत आहे आणि म्हणून या हा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य असेल ज्येष्ठांना सवलती असतील महिलांना कर्ज असेल मुद्रा लोन असेल तीन कोटी घरं असतील म्हणजे सर्वसामान्य युवा महिला शेतकरी आणि गरीब या सर्वांना या जाहीरनाम्यातून त्यांचं जीवनमान बदलण्याचा हा जाहीरनामा आहे त्यामुळे जा मी त्याचं स्वागत करतो आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद देतो